नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काहीच तास उरले असताना आता ऑनलाईन डिलिव्हरी नेटवर्कमधून मोठी बातमी समोर येते. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्यांना आणि पार्टीसाठी लागणारे सामान मागवणाऱ्यांना आज मोठा फटका बसू शकतो. आज स्विगी, झोमॅटो, अमेझॉन आणि फ्लिपकार्टची डिलिव्हरी सर्व्हिस बंद राहणार आहे आज, कारण या डिलिव्हरी सर्व्हिस देणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आज देशव्यापी संपाची घोषणा केली आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पार्टीमधून, हॉटेलमधून जेवण ऑर्डर करणार असाल किंवा काही वस्तू ऑनलाईन मागवणार असाल तर तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात. mumbai, pune, कोलकाता, हैदराबाद सारख्या या शहरांवर याचा परिणाम होणार आहे. सोबतच देशातील महाराष्ट्र, कर्नाटक, दिल्ली, NCR, पश्चिम बंगाल आणि तमिळनाडू प्रदेशांमध्ये सुद्धा या संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटलंय की देशभरातील 1 लाखापेक्षा अधिक डिलिव्हरी कामगार आज या ॲपमध्ये लॉग इन करणार नाहीयेत किंवा मर्यादित काळासाठी ते सक्रिय राहतील. त्यामुळे याचा परिणाम आज या ठिकाणी ऑनलाईन ऑर्डर करणाऱ्या नागरिकांना होणार आहे. महत्वाचं म्हणजे या ऑनलाईन डिलिव्हरी करणाऱ्या कामगारांनी याआधी ख्रिसमसच्या दिवशी सुद्धा असाच संप पुकारलेला. त्यामुळे डिलिव्हरी कामगारांच्या या वाईट परिस्थितीचा निषेध करण्यासाठी हा संप पुकारण्यात आला. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी हा संप पुकारलाय. त्यामुळे फक्त 10 मिनिटांच्या डिलिव्हरी मॉडेलमुळे गिग कामगारांना रस्ते अपघाताचा देखील धोका पत्करावा लागतो. दिवसरात्र त्यांना काम करावं लागतं. मात्र एवढं सगळं असून सुद्धा त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही. त्यांना अपघात विमा, आरोग्य विमा किंवा पेन्शन सारखे फायदे दिले जात नाही. त्यामुळेच त्यांनी हा संप पुकारलाय आणि त्यामुळे आज ऑनलाईन डिलिव्हरी मागवणाऱ्या नागरिकांवर याचा मोठा फटका बसणार.